14 एप्रिल म्हणजे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांची जयंती आणि जयंती खूप उत्सवाने साजरी करायची. आणि साजरी करायची कोणी? <clears throat> साजरी ती केवळ करायची बुद्धिस्ट लोकांनी. याच्यामध्ये हिंदू लोकांचा सहभाग नसावा, कारण की हिंदू लोकांसाठी डॉक्टर बाबासाहेबांनी काही केलंच नाही. आता या धारणेला ओळखून घ्यायसाठी मी तुमच्यासमोर काही माहिती आणली आहे. याचं टायटल आहे हिंदूंनी डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांचा राग का करावा. याच्यासाठी मी काही माहिती आणली आहे. माहिती आहे भारतातील वर्णव्यवस्था. वर्णव्यवस्थेमध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र असे चार वंश दाखवले गेले आहेत. ब्राह्मणांनी अध्यात्माचं काम सांभाळायचं, क्षत्रियांनी युद्धांचं काम सांभाळायचं, वैश्यांनी व्यापार करायचा आणि शूद्रांनी या वरच्या तिन्ही वर्णांची सेवा करायची. म्हणजे शूद्र हे सगळ्यात खालच्या स्तराचे लोक. आता या शूद्रामध्ये नेमकं येते कोण? म्हणजे जर मी स्वतःला प्रश्न विचारला की मी कशामध्ये येतो, तर माझी जागा कुठे आहे हे बघण्यासाठी मी इथे तुमच्यासमोर काही माहिती आणली आहे. ती माहिती अशी आहे की आता तुम्हाला इथे काही नावं दिसत आहेत प्रवर्गाचे: अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय वर्ग म्हणजे OBC, म्हणजे SC, ST, OBC, विशेष मागासवर्ग प्रवर्ग SBC, विमुक्त जाती अ, भटक्या जाती ब, भटक्या जाती क, भटक्या जाती ड, या सगळ्याच्या सगळ्या जाती ज्या आहेत त्या शूद्रामध्ये आहे. म्हणजे तुम्ही जर कुणबी असाल, तुम्ही जर माळी असाल, तुम्ही जर तेली असाल, तुम्ही जर आदिवासी असाल, तर तुम्ही सगळ्याच्या सगळे शूद्रामध्ये येता हे आपल्याला ओळखायला पाहिजे. आता जर आपण पाहिलं तर अनुसूचित जातीमध्ये इथे मांग, महार, मांग, चांभार, भंगी, ढोर, होलार, खाटी, मागी, बसोर, मेघवाल अशा 10 सॅम्पल, परंतु अनुसूचित जातीमध्ये एकूण 59 जाती आहे. आपल्याला काय सांगितलं आहे? अनुसूचित जाती म्हणजे फक्त त्याच्यामध्ये बौद्ध लोक असतात, परंतु ही चुकीची धारणा आहे. अनुसूचित जातीमध्ये बौद्ध जशी एक धर्म आहे तसे 59 जाती आहेत. अनुसूचित जमातीमध्ये 47 जाती, OBCमध्ये 346 जाती, SBCमध्ये 7, अशा पद्धतीने प्रत्येक प्रवर्गामध्ये काय जातीची यादी दिली आहे. आरक्षणाची जर गोष्ट पाहिली तर अनुसूचित जातीमध्ये जे 59 जाती आहेत त्यांना मिळून फक्त 13% आरक्षण आहे, फक्त बौद्धांना नाही. बौद्धासारख्या 59 ज्या जाती आहेत त्यांना मिळून टोटल 13% दिलं आहे. आता धारणा अशी असते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त बौद्धांनाच आरक्षण दिलं आहे, आमच्यासाठी तर काय केलं नाही. तर 59 जाती मिळून 13%, STमध्ये 47 जाती मिळून 7%, 346 जाती मिळून OBCमध्ये 19% अशा पद्धतीने आरक्षणाचा चार्ट. आता जर आपण पाहिलं तर ठीक आहे, मग हे गोष्ट मान्य आहे, मग बौद्धांची संख्या जास्त असेल ना हिंदूंपेक्षा? जर त्याचा आराखडा जर आपण लक्षात घेतला इथे तर आपल्याला पाहायला मिळतं की महाराष्ट्राची लोकसंख्या 11,24,37,433 एवढी महाराष्ट्राची लोकसंख्या आहे. त्याच्यापैकी OBCची लोकसंख्या 37% आहे. म्हणजे 37% म्हणजे साधारणतः 4.5 ते 4.75 करोडाच्या एवढ्या होते. म्हणजे महाराष्ट्रात 4.5 कोटी लोकसंख्या झाली. जवळपास जर पाहिलं तर 4.5 हे एक आणि हे जवळपास 1.5 म्हणजे अडीच, 6.5 ते 7 कोटी या तीनच प्रवर्गांनी घेतली आहे. टोटल 11 कोटी लोकसंख्या आहे. आता ही झाली महाराष्ट्राची लोकसंख्या. आता याच्यामध्ये एक खूप महत्त्वाची माहिती अशी आहे की ती माहिती तुम्हाला सांगतो मी. या माहितीमध्ये तुम्ही लक्ष द्या इथे की SCमध्ये फक्त अनुसूचित जातीची गोष्ट करतो आहे मी. अनुसूचित जातीमध्ये हिंदू लोक किती आहेत, बौद्ध लोक किती आहे आणि शीख लोक किती आहेत अनुसूचित जातीमध्ये, बरं का, फक्त अनुसूचित जातीमध्ये हिंदूंची संख्या 80,60,000, बौद्धांची संख्या 52 लाख आणि शीख लोकांची संख्या 11,000 अशी मिळून एकूण 1,32,75,898 एवढी अनुसूचित जातीची लोकसंख्या महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतात. सर्वाधिक लोकसंख्या कशात आहे, कोणाची आहे? हिंदू लोकांची लोकसंख्या आहे. याचा अर्थ असा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म हिंदू धर्मामध्ये झाला, म्हणजे महार धर्मामध्ये झाला आहे, परंतु त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. म्हणजे त्यावेळेचे जे महार होते यांनी सगळ्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला का? जर हे बघायचं असेल तर बघा, हे 2011च्या जनगणनेनुसार त्याच्या आधीचा हा डाटा आहे. म्हणजे 2011ला जर 30.54 लाख हिंदू महार लोकांची नोंदणी बौद्ध महार म्हणून झाली असती तर डाटा अशा पद्धतीने, म्हणजे टोटल महारांनी बौद्ध धर्म स्वीकारला नाही, त्यापैकी काही निवडक महारांनी बौद्ध धर्म स्वीकारला, त्याच्यामुळं आकडेवारी ही ठरली. जर पूर्ण महारांनी बौद्ध धर्म स्वीकारला असता तर आकडेवारी ही झाली असती. परंतु जर ज्या लोकांना भ्रम आहे की अनुसूचित जातीमध्ये बौद्धांची संख्या जास्त आहे तर त्यांनी ही आकडेवारी पाहून आपला समज सुधरवावा. अशा पद्धतीने आपल्याला कोणाला आरक्षण दिलं डॉक्टर बाबासाहेबांनी? हिंदू लोकांना आरक्षण दिलं नाही का? हिंदू लोकांसाठी काही केलं नाही का? बौद्ध लोकांसाठी काय केलं आहे? ह्या गोष्टी सगळ्या हिंदू धर्मामध्ये जन्माला आलेल्या बालकाला तुम्ही आधी सांगा आणि त्याच्यानंतर त्याला म्हणा की आता तू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा राग करून दाखव, कारण की त्यांनी तुम्हालाही काही त्याबद्दल माहीत नसल्यामुळे तुम्हीही कोणाच्या सांगण्यावरून त्यांना हेच सांगू शकता की आपल्यासाठी तर काही केलंच नाही आहे. ओके, आता याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक हिंदू कोड बिल विधेयक आणलं होतं, परंतु त्या विधेयकाला खूप विरोध झाला. त्याचे मुद्दे काय होते जर तुम्ही पाहिलात ना तर तुम्हाला वाटेल की आपल्या एखाद्या हिंदू नेत्यांनी सुद्धा आपल्यासाठी एवढी काळजी केली नसेल तेवढी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली. विवाहाबद्दल हिंदू विवाह कायद्यात बदल करून बहुपत्नीत्व व इतर कुप्रथांना विरोध करण्यात आला. खूप एकापेक्षा जास्त पत्नी असावे आणि इतर कुप्रथा ज्या होत्या त्यांना विरोध करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिल आणलं होतं. हे कोणासाठी? हिंदू लोकांसाठी. ज्या अर्थी आपण आता मुस्लिम ॲक्टमध्ये सुधारणा करतो आहे की मुस्लिम महिलांना स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, 3 तलाकपासून सुटका मिळालं पाहिजे आणि ते लोक त्यांना धर्मविरोधी समजू शकतात. त्यावेळेसची ही प्रथा होती की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हिंदू धर्मातील महिलांना स्वातंत्र्य देण्याचा प्रयत्न करत होते आणि हिंदू धर्म त्यांचा विरोध करत होता, कारण की धर्मावर आघात होतो आहे. घटस्फोट, हिंदू महिलांना घटस्फोट घेण्याचा अधिकार प्राप्त झाला. विधवा आणि मुलींना मालमत्तेवर अधिकार प्राप्त झाला, वारसा हक्क मिळाला. दत्तक आणि पालकत्व, म्हणजे दत्तक आणि पालकत्व हे हिंदू कोड बिलातले महत्त्वाचे मुद्दे आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्याच्यानंतर कामगारांसाठी काय केलं? कामगारांना अतोनात कष्ट करायचे होते, काम करण्याची काही मर्यादा नव्हती, त्यांना 7 तासावर त्यांचे काम आणून ठेवले. डिलिव्हरीच्या सुट्ट्या महिलांना दिल्या, बाल संगोपनाच्या रजा त्यांना देण्यात आल्या, महिलांना पुरुषांना समान अधिकार प्राप्त झाले, चूल मूल सतीप्रथा याच्यातून मुक्तता मिळाली, मुलींना शिक्षणाचा अधिकार नव्हता तो अधिकार मिळाला, स्त्रियांना वारसाचा हक्क मिळाला. पोटगी मागण्याचा आज तुम्ही कोर्टामध्ये हक्कानी जाता आणि नवऱ्यानी जर काही आपल्याला अत्याचार केला तर त्याला खावटी मागता, तुम्ही पोटगी मागता, तर पोटगीचा अधिकार कुठून मिळाला? पुनर्विवाह करण्याचा अधिकार मिळाला, घटस्फोट घेण्याचा अधिकार मिळाला. एवढे अधिकार आपल्याला फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रयत्नांनी मिळाले. आणि तरीही आपण एकच म्हणतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्यासाठी केलं काय? केलं त्या फक्त बुद्धिस्ट लोकांसाठी. मग फक्त बुद्धिस्ट लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयंती उत्सव साजरा करावा, आम्ही त्यांचा फोटोसुद्धा घरात लावणार नाही.
आम्ही त्यांना साधं वंदनसुद्धा करणार नाही, कारण की त्यांनी हिंदू धर्म सोडून बुद्धिस्ट धर्म स्वीकारला म्हणून. परंतु त्या हिंदू धर्माची त्यावेळेसची जी प्रथा होती की शूद्रांना कोणत्या परिस्थितीची वागणूक दिल्या जात होती, त्या ज्याच्याला कंटाळून त्यांना हिंदू धर्म सोडावा लागला आणि त्यांना नवीन विज्ञानाचा एक धर्म स्वीकारावा लागला, जेणेकरून त्यांना स्वातंत्र्य मिळावं. आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या आपल्याला कळाव्या यासाठी हा व्हिडिओ बनवलात. आणि याच्या पुढे जेव्हाही तुमच्या डोक्यात असा विचार येईल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्यासाठी केलं काय, त्यावेळेस तुम्ही हा व्हिडिओ त्यांना नक्की दाखवा. Thank you.